पेण तालुक्यातून एक गंभीर आणि आंदोलनात्मक बातमी. रायगड प्रतिनिधी याकूब सय्यद. पेण तालुक्यातील दुरशेत फाट्यावर आज ग्रामस्थांनी बाळगंगा नदी पात्रात उतरून तब्बल 4 तास सामूहिक जलसमाधी आंदोलन केल्यानं खळबळ उडाली आहे. सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 3:30 वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होतं. दुरशेत गावासह निगडावाडी, दुर्गावाडी, प्रधानवाडी, भेंडीची वाडी यांसारख्या अनेक आदिवासी वाड्यांमधील ग्रामस्थांनी यात सहभाग घेतला. या आंदोलनामागील प्रमुख मागण्या होत्या: दुरशेत रस्त्यावरून अवजड वाहनांची वाहतूक त्वरित बंद करण्यात यावी, खराब झालेल्या रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती व्हावी, पर्यायी रस्त्यावर निर्माण होणाऱ्या धुळी आणि चिखलावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी, नैसर्गिक पाण्याच्या नाल्यांवर अडथळा न आणता रस्त्याचं नियोजन करावं आणि पर्यायी रस्ता थेट राष्ट्रीय महामार्गाला जोडण्यात यावा. दुरशेत मुख्य रस्त्याला नव्हे, दुरशेत गावाला पाण्याखाली जाण्याच्या भीतीमुळेही ग्रामस्थांमध्ये मोठा असंतोष आहे. त्यामुळेच त्यांनी भयमुक्त रस्त्याच्या आणि गाव बचावाच्या मागणीसाठी जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या घटनेची माहिती मिळताच पेणचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि RTO अधिकारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आंदोलक ग्रामस्थांशी संवाद साधून मागण्या लेखी स्वरूपात मान्य केल्या. त्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले.
हॅलो, आपण सर्वांनी आज जो जलसमाधीचा जो घाट घातला आणि प्रशासनाला जागं करण्याचा आणि आपला रस्ता वाचवण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करतोय, त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आणि आपण तुमच्यासमोर काही मुद्दे काही मांडायचे आहेत आणि ग्रामस्थ म्हणून स्वतः आंदोलक म्हणून आपण स्वतः प्रांत साहेब या आंदोलनाचे जिल्हाधिकारी आले, त्यांच्यासोबत चर्चा केली. म्हटलं आपण रस्त्याचा पूर्ण न घेता केवळ तालुक्याचे रस्त्याच्या बाबतीत चांगले होतं असेल अशी चर्चा आपण साहेबांच्या सोबत केलेली आहे आणि आपल्याला साहेबांनी पत्रकारांच्या समोर ऑन रेकॉर्ड आपल्याला शब्द दिलेला आहे की त्याच्यावर ते स्वतः लक्ष घालणार आहेत. आणि या संदर्भात मंगळवारी 11 वाजता प्रांत कार्यालयामध्ये या आंदोलनाच्या अनुषंगाने आपली एक लावलेली आहे. त्या मीटिंगमध्ये आहेत ते तिथं होणार आहेत आणि त्याबाबत आपण करणार आहोत. बोलणार नाही, पण आपण बाहेर यावं एवढं तरी होईल. तर आणि रस्त्यावरची अवजड वाहन वाहतूक आहे, तर त्या संदर्भातली अवजड वाहन वाहतूक जोपर्यंत मीटिंग होत नाही, मीटिंगमध्ये निर्णय होत नाही आहे, या आपल्या जलसमाधी आंदोलनाचं यश आहे. बरोबर आहे ना? आणि नाही नाही, कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. शांत बसा. या संदर्भात मंगळवारी साहेबांनी सगळ्यांना बोलेल की आपण आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने आंदोलन करत आहोत, चांगल्या पद्धतीने आणि हे आंदोलन व्यापक झालेलं आहे.